नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची कविता या चॅनलमध्ये. तर आज मस्त अशी मी आमच्या विदर्भाची फेमस वांगे आणि तुरीचे सोले याची मस्त अशी भाजी करून दाखवणार आहे. तर आता हिवाळा सुरू झाला आहे आणि बाजारात खूप जास्त प्रमाणात आता तुरीच्या शेंगा निघालेल्या आहेत आणि घरच्या पण वावरातल्या पण निघाल्या आहेत. तर मस्त अशी मी आज वांग्याची आणि सोल्याची भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, या पद्धतीने तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी मी मस्त असे छान ताजे असे वांगे घेतलेले आहे आणि त्याला छान चिरून घेतलेलं आहे, बघू शकता असे. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला साईडला, म्हणजे वांगे काळे पडत नाही. बघू शकता छान अशा वांग्याच्या काचोऱ्या पण ठेवायच्या, खायला छान लागतात. म्हणजे त्या काढायच्या नाही काचोऱ्या, आम्ही काचोऱ्या म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आणि त्यासाठी मी तुरीचे दाणे घेतलेले आहे, हिरवी मेथी घेतलेली आहे, सांबार घेतलेला आहे आणि हिरवा पालकांदा घेतलेला आहे. पालकांद्यानी छान चव येत असते आणि आता खूप जास्त प्रमाणात बाजारात मिळतो. आणि दोन टमॅटो घेतलेले, दोन किंवा तीन घेऊन घ्या, जेवढी तुम्हाला आंबट पाहिजे तेवढी. आणि त्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये मी दोन चमच तेल घेतलेलं आहे. जेवढी जास्त प्रमाणात तुमची भाजी असेल तेवढं तुम्ही जेवढं तुम्हाला लागते तेवढं तेल घेऊन घ्या. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मी मोहरी घातलेली आहे आणि त्याच्यानंतर जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा मोहरी छान तडतडली की आपण जे जो हिरवा मेथी, सांबार आणि पालकांदा कापून घेतलेला होता तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छान चांगलं परतून घ्यायचं आहे. तर गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. गॅस म्हणजे खूप तेल गरम जास्त करायचं नाही कडकडीत, नाहीतर पालकांदा मेथी वगैरे सगळी जळून जाईल. त्याच्यामुळे कमी फ्लेम ठेवायची आहे गॅसची आणि छान एकदम कमी गॅसवरच जो आता हिरवाचा आपलं हे आहे पालकांदा मेथी वगैरे तो टाकून घ्यायचा. आणि त्याचबरोबर मी तुरीचे दाणे पण टाकून घेतलेले आहे, म्हणजे थोडेसे शिजून जातील तेलामध्ये. आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण की तुरीचे दाणे तेलामध्ये टाकल्यानंतर तुरीचे दाणे हे फुटतात, त्याच्यामुळे प्लेट झाकून ठेवा. एक अशी वाफ काढून घ्या आणि त्याच्यानंतरच मग नंतर आपल्याला जे काही तिखट मीठ किंवा मसाले आहे ते घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्याच्यानंतर मी तिखट पावडर घातलेला आहे एक ते दीड चम्मच, कारण की आपल्याला रश्श्याची भाजी करायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं तिखटाचं प्रमाण पाहिजेच. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये धनिया पावडर घालायचा आहे, हळद पावडर घालून घ्यायचं आहे अर्धा चम्मच. आणि हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान एकदम कमी गॅसवरच. तर बघू शकता मी आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे छान तेलामध्ये हे झालं की त्याच्यानंतर आता आपल्याला जे आपण बारीक चिरून घेतलेले टोमॅटोज होते, मी तीन टोमॅटो चिरलेले होते आणि ते आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
आता बाजारात छान आंबट आणि एकदम गावरानी टमाटर यायला लागले आहेत, तर छान आंबट भाजी होत असते, तर तेच नक्की घाला. आणि बघू शकता इथे छान कलर आलेला आहे भाजीला. आता पाच एक मिनटं आपल्याला हे टमाटर छान शिजू द्यायचे आहे एकदम कमी गॅसवर. त्याच्यासोबत आपले तुरीचे दाणे पण छान शिजून जातील. तर बघू शकता इथं मस्त छान असे आपले टमाटे शिजलेले आहे आणि कलर पण एक नंबर आलेला आहे भारी. आणि आता त्याच्यानंतर आपल्या जे वांग्याच्या फोडी होत्या छान धुवून घेतलेल्या, तर त्या आपल्याला सगळ्या टाकून घ्यायचं आहे. बघू शकता एक काही काडी पडलेली नाही, कारण की आपण वांगे चिरल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं पाण्यामध्ये, त्याच्यामुळे वांगे अजिबात काळे पडलेले नाही. तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून झाले की आपल्याला अजून पाच मिनटाची वाफ काढून घ्यायची आहे एकदम कमी गॅसवर. आणि दुसऱ्या साईडला थोडंसं पाणी गरम करून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे एखादा लोटा, म्हणजे कसं गरम पाणी आपण टाकू म्हणजे भाजी लवकर शिजून जाईल, तर त्यासाठी, नाहीतर थंड पाणी टाकलं तरी चालते. तर बघू शकता. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने वांग्याची भाजी करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आमच्या विदर्भ स्टाईल वांग्याची भाजी करून बघितली आहे का, म्हणजे सोले टाकून, तर ते पण मला नक्की सांगा. आणि या पद्धतीने नक्की ट्राय करून बघ, खूप सुंदर लागते, एक नंबर अशी भारी भाजी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही झाकून ठेवायची आहे अंदाजे पाच मिनिट. बघू शकता पाच मिनिटानंतर आपले वांगे हे म्हणजे थोडेसे शिजलेले आहे आणि खाली पण थोडंसं म्हणजे गॅस थोडीशी कमीच फ्लेम होती तरी पण थोडंसं करपायला लागलेलं होतं. सुरुवातीलाच आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून भाजी करपत नाही. तर बघू शकता तर छान अशी आपली म्हणजे एकदम पन्नास पर्सेंट भाजी शिजत आलेली आहे. तर मी अगोदरच पाणी गरम करून ठेवलेलं होतं. तर हे इथं मी एक ते दीड ग्लास पाणी याच्यामध्ये छान टाकलेलं आहे, कारण की आपल्याला छान अशी म्हणजे रश्श्याची भाजी पाहिजे आहे. तर बघू शकता गरम पाणी टाकल्यामुळे भाजी एकदम उकळायलाच लागलेली आहे डायरेक्ट. तर तुम्ही पण नक्की गरम पाणीच करून टाका, म्हणजे कशी भाजी पटकन शिजून राहील. घाईमध्ये तर आपण ही ट्रिक नक्की वापरू शकतो, म्हणजे गरम पाणी टाकलं की भाजी पटकन शिजून जाते. तर आता बघू शकता तुम्हाला अजून रस्सा हवा असेल छान ग्रेव्ही तर तुम्ही अजून पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मला एवढी सफिशियंट वाटली ग्रेव्ही, त्याच्यामुळे मी आता एवढंच पाणी ठेवणार आहे आणि आता प्लेट झाकून ठेवणार आहे. तर पाच मिनिटांनी बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि दाणे पण छान शिजलेले आहे. मस्त असं वांग्याच्या भाजीचा रस्सा पण एक नंबर असा तयार आहे. तर मस्त भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा मस्त गरम गरम भातासोबतसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही भाजी. तुम्हाला ही भाजी कशी वाटली, म्हणजे बनवण्याची पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची कविता. Bye bye.